आमच्या मनात, आमच्या मनात एकच ध्यास, होतो सुंदर, होतो सुंदर, होतो सुंदर कोकण राज. विचारूया की मोठी कोंबडी किती आहे तुमच्याकडे साधारण?
मोठी तसं बघायला की आता 200पर्यंत असतील.
हां, जाळी कशा प्रकारे लावलं नाही ते सांगताय सर्व माहिती.
तर एक महत्त्वाचा मेसेज देतो की ज्यावेळी तुम्ही फवारणी करता तर जे लहान पिल्लं असतात तर कमीत कमी जे आपण जेव्हा या शेडचे मालक आहोत.
पर्यंत शेड आहे, ह्याच्या पुढे हे आहे आणि समोरच पाठच्या साईडला काचबी नाही इथे. नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य म्हणून सर्वांचं आपले कोकणी मित्र राजूर यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आज सोमवार आहे आणि आज 21 तारीख आहे. तर आज आपण कुठे जाणार आहे? तर राजापुरातील फेमस यूट्यूबर सुनील माळे यांच्याकडे आपण जाणार आहे आणि तिथे उत्कृष्ट कुक्कुटपालन होतं, तिथे आपण सर्व माहिती घेणार आहे. त्यांनी कधी सुरू केले ते त्यांच्या भेटीसाठी आपण सुद्धा जाणार आहे. तर आता आपण तिथे भेटूया गेल्यावरती. तर चला.
आमच्या मनात, आमच्या मनात, आमच्या मनात एकच ध्यास, होच सुंदर, होच सुंदर, होच सुंदर कोकण राज.
सुंदर कोकण राज. मन धावरे मन पावरे, मन धावरे मन पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे.
पोटाच्या खळीत पितळीतली पेज, सारवल्या खळ्यात फटकुरी शेज, गावाच्या वेशीवर वेताळाचो नाव.
इथे आलेलो आहे सुनील काकांच्या इथे. तर आपण थोड्या वेळात तिथं वरती जाऊ शेडमध्ये. तुम्हाला आता दाखवतो मी इथलं सर्व. चिपटेवाडीमध्ये आपण इथे आलो आहे. आता वरचं तुम्हाला सर्व दाखवतो, नंतर आपण तिथं वरती जाऊया त्यांच्या भेटीसाठी. तर चला, रस्ता गेला आहे वरती, इथनं आपल्याला वरती जायचं आहे. आता इथनं वरती गेल्याच्या नंतर शेड आपल्याला भेटेल. चला जाऊया. आपण आता इथे आलेलो आहे काकांच्या इथे आणि ही त्यांची शेड आहे बघा. ही आता आपल्या आलेला आलं आपल्याला इथे एवढी कोंबडी पाहायला मिळतात. तर आपण आता यांना विचारूया की मोठी कोंबडी किती आहे तुमच्याकडे साधारण?
मोठी तसं बघायला की आता 200पर्यंत असतील.
हां.
200. हा, टोटल ओव्हरऑल आपल्याकडे 300च्या वरतीच आहेत पक्षी, पण मोजले नाहीत.
हां,
मोजले गेले तर 300पेक्षा प्लस निघतील, 400 450 पण निघतील.
अच्छा. आणि पिल्लं वगैरे म्हणजे मोठ्या साईजची असली असली तर?
पिल्लं वगैरे पण आहेत. असली नाही आहेत, छोटी पिल्लं आहेत, 1-1.5 महिन्याची आहेत, आतमध्ये आहेत.
हां, ते किती असतील?
ते साधारण एक 50च्या ह्याच्यामध्ये आहेत. थोडीफार मोर्टॅलिटी झाली, मेली पण. आणि काल साधारण माझी परवाच्या दिवशी जी पिल्लं आली होती ती 10 पिल्लं कुठेतरी गायब झाली आहेत. एक तर सापाने खाल्ले किंवा उंदीरने खाल्लं असेल, काय माहीत नाही. पण हे सेकंड टाईम झालेलं आहे. आता कॅमेरा काढला, लावणार आहे आता मग. पण कुक्कुटपालन म्हटलं ना, अशा ह्या प्रॉब्लेम येत राहतात.
हां.
मुंगूस किंवा कांडेचोर असे बरेच पक्ष्यांचा, प्राण्यांचा हा प्रादुर्भाव होत राहतो. ते फक्त बघणं गरजेचं आहे ते.
हो, आता फक्त इथं मंगूसचा जास्त चान्स असू शकतो किंवा सापाचा वगैरे.
हो, सापाचा पण आहे, मुंगसाचा पण आहे, पण आपण जाळी खालपर्यंत लावली आहे ना, आणि खाली
आणि एवढी पिल्लं एकाच टायमाला गायब होणं म्हणजे.
एक मोठं नुकसान झालेलं आहे.
हा.
साधारण तरी 10 पिल्लं म्हटलं तरी ना आपलं 3-1 हजारचं नुकसान झालेलं आहे.
हो.
हो, 300 रुपयाचं पकडलं तरी ते मोठं आपण करणार, पण 100 रुपयाचा तसं पिल्लू जातंच मार्केटमध्ये.
हां.
पण लॉस झालं तर लॉस झाला, पण खचून जायचं नाही, कारण की हाच मोठा टर्निंग पॉईंट असतो की त्यावेळी तुम्ही खचून जाता.
हम्म, हम्म.
आणि लॉस झालं तर त्यातून शिकायला मिळतं की आपण कुठे चुकलो आहे. एखाद्या वेळी मी एवढं शेडला खर्च केला आहे, पण माझी जी जाळी आहे ती 1 बाय 1ची आहे, त्याच्यामधून पण तो साप जाऊ शकतो, मुंगूस जाऊ शकतो, असा मोठा प्रॉब्लेम होतात.
हा. हो हो हो.
पण चालतं,
आता हे तुम्ही ते कोंबडी सोडला आहे म्हणजे किती टाइम तुम्ही सोडता हो?
दिवसभर बाहेर असतात, दिवसभर बाहेर असतात ते.
दिवसभर? आणि खाणं वगैरे आपलं किती टाइम घालता हो तुम्ही?
मी 3 टाईम घालतो.
अच्छा.
सकाळी टाकतो, यांना आता दिवसाला मला 12 किलो 15 किलो लागतं.
हां
सकाळी 5 किलो टाकतो, दुपारी 3 किलो टाकतो, मग संध्याकाळी परत 5 किलो टाकतो. म्हणजे 12-13 किलो रोजचं यांचं आहे. तर वेस्टेज आणतो मार्केटमधून.
हां.
मार्केटचा वेस्टेज जेव्हा टाकतो ना, तर सकाळी वेस्टेज टाकतो आणि संध्याकाळी फक्त नॉर्मल जे लेअर फीड आहे, स्टार्टर फीड आहे, ते मी टाकतो.
हं. अच्छा, आणि हा आता जर आपल्याला हा कोंबडा कितीला देऊ शकता तुम्ही?
हा मार्केटमध्ये आता बघायला गेलं तर 800 ते 1000च्या रेंजमध्ये, म्हणजे मी माझ्याकडे जो प्राइसिंग आहे 850 ते 1000 रुपयाच्या आपण रेंजमध्ये विकतो.
हा. हां. हं.
हाच जो पक्षी आहे कोंबडा, देवगड साईडला 1200-1400 रुपये रेट चालू आहे. कारण की देवगडचे माझे मित्र आले होते, त्यांनी मला सांगितलं आमच्याकडे 1200 ते 1400 रुपये रेट चालू आहे.
अच्छा. अच्छा.
आणि आता मे महिन्यामध्ये जेव्हा राखण असते तर त्यावेळी तर प्राईस भरपूरच आहे, म्हणजे वाढत जाते ती.
हां. हो. तर आता मंडळी बघा, हे बघितलं तुम्ही, इथे शेड आहे आणि हे पूर्ण इथून यांनी ग्राउंड केलं नाही कोंबड्यांना फिरण्यासाठी.
ये इथे दाखवते, कलेक्शन दाखवतो.
बघा.
ये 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 ये.
बघा, आता कोंबडी ते बोलवत आहेत ते बाहेर. आता बघा.
कसं असतं की पक्ष्यांना जेवढं तुम्ही पहिलं जास्त खायला घातलात, मग तुम्ही कितीही त्याला ओढा, ते लवकर येत नाही जवळ.
हां हां हां.
या इथे दाखवतो.
तर म्हणजे आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये वगैरे पिल्लं वगैरे त्यांनी ठेवला नाही. आता ही कोंबडी आहे ना बहुतेक खायला घातलेलं आहे, त्याच्यामुळे येत नाही आहेत.
हा हा, सकाळी भरपूर टाकलेलं ते.
बघा, याच्यात मानकापी पिल्लं पण आहेत, हे मोठे कोंबडे आहेत नाही, बारीक पिल्लं पण आहेत.
हा,
बघा.
आजारी पक्षी पण त्यांना वेगळं ठेवलंय.
हे बघा, हे आजारी पक्षी जे आहेत तर मंडळी त्यांनी वेगळे ठेवलेले आहेत. बघा, इकडे पिंजऱ्यात वेगळे झाकून ठेवलेले आहेत. यांना सुद्धा औषध वगैरे त्यांची चालू आहेत ट्रीटमेंट सगळी.
आजारी पक्षींना लगेच वाटलं की त्यांना बाजूलाच ठेवायचं, कारण की दुसऱ्यांना आजार झाला मग कंट्रोलच्या बाहेर गेलं, मोर्टॅलिटी झाली, मग काय खरं नाही, मग पूर्णच्या पूर्ण फार्म खाली होऊ शकतो.
अच्छा. हां. हो. हां.
ते जाळी लावलं नाही त्यांनी पूर्ण.
कशी वाटते?
हे बघा, हे हवा वगैरे जाण्यासाठी अशा प्रकारे जाळी लावली आहे.
हा, 1 बाय 1ची आहे ती.
बघा, 1 बाय 1ची जाळी आहे ही.
हा,
बघा, इथून आतमध्ये जायचा आपला रस्ता आहे.
तुला लावायचं असेल किंवा कोणाला सेटअप करायचं असेल ना, तर खाली ही पट्टी लावायची.
हे बघा, ही पट्टी इथे लावलं नाही आहे.
हे मॅन्डेटरी आहे. का माहिती आहे की आपल्याकडे बिबट्याचा प्रॉब्लेम आहे, बिबट्या हे ओढू शकतो.
हां हो.
हा, तर त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा हे लावायचं. ही पट्टी काय 200 रुपयाला काहीतरी येते ही, 200-250 रुपयाला, आणि मला वाटतं 30-40 फूट येते. तर 200-250 रुपये नथिंग आहे, ते तुम्ही चांगला सेटअप करू शकता खाली लावलं तर.
हा, तर म्हणजे हे लावणं खूप गरजेचं आहे, नाहीतर काय लॉस जाण्याची शक्यता आहे.
ते मॅन्डेटरी आहे. याच्या जागी आहे ना, 1 बाय 1चं तुम्हाला बजेट नसेल तर अर्धाची पण लावू शकता, पण हे लावणं गरजेचं आहे.
हां,
ही फ्रेम किंवा आता मी असं हे केलेलं आहे ना, ज्या मंडळींना फ्रेम बनवायचं तर फ्रेम पण बनवू शकता.
हे महत्त्वाचं आहे.
फ्रेम पण सगळ्यात बेस्ट आहे. का? कारण की इकडचा भाग खराब झाला असेल तर तेवढा भाग काढायचा आणि परत फ्रेम लावायची. आता हे काय होणार, मला पूर्णच काढावं लागणार ते खराब झालं तर, किंवा मला कटिंग करावं लागेल, मग डबल काम होणार.
तर आतमध्ये त्यांनी पिल्लं वगैरे ठेवलं नाही, तर आता आतमध्ये सुद्धा जाऊया. ही कोंबडी बघा, यांचे कलर बघा कसे आहेत ते, व्हाईट कलरमध्ये वगैरे सर्व आहेत. इकडे सगळे आता गेले, त्यांना खाणं घातलेलं आहे, त्याच्यामुळे बोलवल्यावर ती येत नाहीत. काय काय कोंबडी तरी इथे आहेत. ती जाळी कशा प्रकारे लावलं नाही ते सांगताय सर्व माहिती.
तर एक महत्त्वाचा मेसेज देतो की ज्यावेळी तुम्ही फवारणी करता तर जे लहान पिल्लं असतात तर कमीत कमी जे आपण जेव्हा या शेडचे मालक आहोत, आपण जातो रेग्युलर, आपण हेच काम करतो, तर 7 दिवस आहे ना एंट्री बंद ठेवायची. आणि मोठे पक्षी असतील ना असे तर 3 दिवस आहे ना, 3 दिवस बंद ठेवायची. कोरसोलीची जी फवारणी आहे ती सकाळी एकदा फवारणी करायची, संध्याकाळी फवारणी करायची. जेणेकरून कसं असतं की जी बॅक्टेरिया असते, आता तर मळब येत आहे, जसं आंबा काजूवर आपण म्हणतो अमावस्या पौर्णिमेला फवारणी करतो, कारण जे किडे लागू नये आणि आपण फवारणी केल्यामुळे ते किडे मरतात आणि आपला आंबा चांगला होतो. तसंच पक्षी पण तसंच आहे की बॅक्टेरिया आपल्याला काय दिसत नाही, डोळ्यांना काय दिसत नाही, ते त्यासाठी आपल्याला लिक्विड असतं, त्या लिक्विडच्या थ्रू सकाळी आणि संध्याकाळी फवारणी करायची 3 दिवस कंटिन्यू. तर आपण आतमध्ये जाणार नाही आहोत, पण बाहेरून तुम्हाला सगळा सेटअप दाखवतो.
हां
या, हे बघा, हे असे पक्षी बसतात इथे, या इथे थंड हवासाठी बसतात इथे.
बघा, हे इथं पक्षी बसतात, गारव्यासाठी इथे बसलेले आहेत.
हो
आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही, कारण आतमध्ये त्यांनी फवारणी केला नाही आहे, काल केला नाही.
हो, काल फवारणी केलेली आहे. या इथे हो बाबा, इकडे या, या
बघा आतमध्ये कशा प्रकारे त्यांनी केला नाही तुम्ही बघू शकता.
या. हे बघा, आता हे क्लिनिंग केलेलं आहे काल. आता आपलं कुक्कुटपालन म्हटलं ना तर असं हे खाली काहीच नाही टाकलेलं आहे. या या इथे म्हणजे बसण्यासाठी केलेलं आहे. या इथे
दाखवतो.
बघा, हे कोंबड्यांना म्हणजे इथे बसण्यासाठी केलेलं आहे वरती. अशा प्रकारे इथे बांधलं नाही आहेत काट्या,
हे बघा, आणि खाली आहे ना आपण भुसा टाकला नाही आहे त्याच्यामध्ये, आपण नॉर्मल ठेवलं, कोबाट ठेवलेलं आहे.
कारण
कारण की आपल्याला ह्या शीट आहे ना, म्हणजे ही शीट जी आहे कोंबड्यांची, ती आपण काय करतो गोणीमध्ये ठेवतो आणि ती 200 रुपयाला आपण विकतो.
हां
ती 50 किलोची बॅग आहे ती.
हां,
तेव्हा ती पिल्लांसाठी आहे.
ते तिकडे पिल्लांसाठी एक त्यांनी तयार केला नाही आहे आणि हे अंड्यावर बसवलेल्या कोंबड्यांसाठी इथे आहे.
हां, आणि हे रोवणीसाठी आहे कोंबड्यांचं.
बरं, दोन तिकडे कप्पे आहेत. हा मोठा आहे, हा जो कोंबड्यांसाठी आहे, सर्व कोंबड्यांसाठी मिक्स.
हो, कुक्कुटपालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे तो बायोसिक्युरिटी. बायोसिक्युरिटी तुम्हाला कंट्रोल करता आलं तर तुम्ही कुक्कुटपालनामध्ये हळूहळू सक्सेस होणार, कारण की बायोसिक्युरिटी सगळ्यात हा रोल आहे ना, खूप क्रुशल टास्क आहे हा. हे बघा, असे हे कोंबडे आहेत. या कोंबड्यांना आजार आला, एकाला आला तर तो माणसाला कसा असतो संसर्गजन्य रोग, तसाच पक्ष्यांचा पण आहे, लगेच स्प्रेड होऊ शकतो तो.
बघा, अर्धी कोंबडे आतमध्ये आहेत आणि अर्धी कोंबडे बाहेर आहेत. आता जी बाहेर जे आहेत ते गारव्यासाठी बसलेले आहेत.
आणि वरती जो हाईट आहे ना हा मधला, तो 13 फुटाचा आहे.
हां हां, 13 फुटाचा हाईट आहे.
13 फूट हाईट आहे ही. कशी वाटली तुम्हाला?
मस्त.
हा चांगली आहे?
आता
तुला मी विचारतो, थांब, तुला मी विचारतो. हे घे, ये तू इथं उभं राहा.
काय
याचं स्वतःचं कुक्कुटपालन आहे, तर ह्याला मी विचारतो पक्षी आणि हे शेड कशी बांधलेली आहे, कशी वाटली शेड?
जबरदस्त, एक नंबर.
चांगली आहे?
हा, लय भारी,
पक्षी कसे आहेत?
पक्षी पण एक नंबर आहेत.
पक्षी चांगले आहेत ना?
हा, एक नंबर, जबरदस्त, खूप चांगली आहे आणि अशाच प्रकारे राहिली पाहिजे.
हेल्थ कशी आहे यांची? हां, काही मला अपडेट करावं लागेल का स्वतःला, अपग्रेड वगैरे काय?
नाही नाही, बरोबर आहे, सर्व व्यवस्थित आहे.
बघा मंडळी, तुम्ही व्यवसाय करत असाल ना तर हा माझ्यापेक्षा लहान असला तरी आपण एकमेकांनी एकमेकांचं जे एक्सपिरियन्स असतं ना, अनुभव, तो शेअर करणं गरजेचं आहे. मला तर असं वाटतं, कारण की याचा अनुभव वेगळा आहे. कारण की ना मला असं वाटायचं की हा खूप म्हणजे लहान वयामध्ये चांगलं प्रगती करतो आहे, पण हा लेवल, याची लेवल आहे ना अप्रतिम, अल्टिमेट आहे. भारी, तुला बिग थम्सअप. हा कमी वयामध्ये एक मोठा उद्योजक होऊ शकतो आपल्या राजापूर तालुक्यामध्ये.
नाही, ठीक आहे, धन्यवाद.
कसे वाटले?
एक नंबर.
चांगले आहेत ना?
हां
आपण जाऊया तिकडे, तिकडे तुला दाखवतो.
हां, तिकडून बाहेर जाऊया.
ये.
तर म्हणजे आपण आता बाहेर न जाऊया, कारण आतमध्ये जसं की तुम्हाला सांगितलं आणि फवारणी केलेली आहे आणि काय काय कोंबडी गारव्यासाठी इथे बाहेरच थांबलेली आहेत. हे बघा,
आपण पहिले फवारणी केली होती यांनी बायोसिक्युरिटीसाठी.
हां, याच्याने.
या ये, तुझं काय काम आहे?
तर आता आपण बाहेर जाऊया.
चल आतमध्ये, चल चल, तुला कुठे बाहेर काढलं? चल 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 चल.
तर बघा, बाहेर अशा प्रकारे त्यांनी सिक्युरिटी ठेवला नाही आणि रात्री जो आहे कागद खाली सोडून ठेवतात ते. विचारूया त्यांना.
बघा, हे इकडे पिल्लांचं आहे ही साईड, इकडे ही पिल्लांची साईड आहे आणि तिकडच्या साईडला जे कोंबडी आपण रवणावर बसवतो तिकडची त्या साईडला आहेत.
हो, तू 2 दिवसापूर्वी आला असतास ना तर तुला हे सगळं आतमध्ये फिरता आलं असतं, कारण की आपण तेव्हा क्लिनिंग करणार होतो. म्हणजे काल क्लिनिंग केली, माझा कालपासून आजचा दिवस आणि उद्याचा दिवस 3 दिवस आपण बायोसिक्युरिटी ठेवणार आहे. त्यानंतर मग पूर्ण फवारणी करून नंतर आतमध्ये यायला आपण अलाव करणार आहोत.
हां, बघा हे पिल्लं बघा, म्हणजे याच्यात काय काय पिल्लं मोठे आणि काय काय बारके आहेत, मिक्स ठेवलेले आहेत आणि तिकडे कोंबड्या बसवलेल्या आहेत.
तेव्हा ही पिल्लं बघा कशी आहेत, मिक्स ठेवले आहेत, त्याच्यामध्ये पण पिल्लं आहेत, 4 पिल्लं आहेत ती.
हां, त्याच्यामध्ये पण पिल्लं आहेत मंडळी, ती पण 4च पिल्लं आहेत बघा.
तर ज्या मंडळींना आहे ना कुक्कुटपालन करायचं असेल तर मे महिन्यामध्ये म्हणजे एप्रिल मे या सीझनमध्ये अंड्यांचा रेशो चांगला निघतो, पण पिल्लांचा रेशो खूप कमी आहे. पिल्लं खूप कमी निघतात. 12 अंडी ठेवा, त्यामध्ये 2, 4, जास्तीत जास्त 5, त्याच्यावरती निघत नाही. कारण माझा अनुभव आहे, कारण की माझ्याकडे 6 पिल्लं होती काल, ती काल साईचे साई पिल्लं गेलेत कुठे काय समजलंच नाही. त्याचा आता कॅमेरा लावून बघावं लागणार आहे. पण रेशो कमी आहे एप्रिल मेमध्ये.
हां
मग ते अंडी तुम्हाला ठेवायची आहेत, विकायची आहेत किंवा इन्क्युबेटरच्या द्वारे पण तुम्ही काढू शकता, त्याचा प्रॉब्लेम नाही आहे. पण आपण इन्क्युबेटर वापरत नाही, आपण डायरेक्ट रोवणीखालीच ठेवतो, कोंबडीखाली, कारण नॅचरल पद्धतीमध्ये करतो.
हां हां
लॉस तर लॉस, पण शिकायला मिळणार. एक वर्ष ज्यांना करायचं असेल तर एक वर्ष लॉस पकडायचा, तरच या व्यवसायामध्ये तुम्ही उतरा. बघा, इन्क्युबेटर लावलं होतं मी, पण चालू नाही केलं आहे.
चाल नाही केलं आहे, बंद आहे.
नाही, चालू नाही केलं ते.
तर आता अजून एक विचारायचं म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवात केला होता तेव्हा तुमच्याकडे किती कोंबडी होती?
माझ्याकडे जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी आजूबाजूचे गावातले माझे नातेवाईक आहेत, मित्र म्हणजे त्यांच्याकडून आपण कोंबड्या आणल्या.
हां.
का? कारण की त्यांना एक रोजगार मिळावा आणि त्याच्याकडे म्हणजे रोजगार मिळाल्यानंतर त्यांना पण वाटेल, अरे आज सुनील भाऊनी घेऊन गेलेत, मग आपल्याला अजून कोंबड्या वाढवाव्या लागतील. मग कसे असते की पैसे ज्यावेळी मिळतात तेव्हा आपल्याला अपेक्षा असते की अरे आपला व्यवसाय अजून मोठा व्हावा. तर माझं मत तेच आहे की त्यांचा जो पैसा त्यांना मिळाला तर त्यांनी अजून कोंबड्या घ्यावे, म्हणजे वाढवावे, आणि मी घेऊ शकतो किंवा आपल्या गावात कोण ना कोण घेऊ शकतील.
हां.
मग आपण त्यावेळी 50 कोंबड्या आणलेले, 50चे आपण 500 केले, 50चे 500 केले.
अच्छा, 500.
म्हणून मी एक क्वांटिटी ठेवली आहे पिल्लांची, 50-100, त्याच्यावरती देत नाही कोणाला. कोणी 500 मागितले, 1000 मागितले तरी मिळणार नाही. किती काय असू दे, भले तुम्ही 10 रुपये 20 रुपये एक्स्ट्रा द्या, नाही 50 किंवा 100, तुम्ही 50 घेऊन जा, 50चे 500 तुम्ही करा. माझं एक आहे सगळ्यांना सांगणं आहे.
हां. अच्छा.
आणि स्प्रेड करायचं आपल्याला गावात, सगळ्या गावामध्ये मिळाले पाहिजे, प्रत्येकाला मिळाले पाहिजे.
हां.
एकाला 500 दिले तर मग बाकीच्यांचा प्रॉब्लेम होऊन जातो ना.
मग तुमच्याकडं आता किती जातीची कोंबडी आहेत साधारण?
सध्या आपल्याकडे गावठी आहे, उलट्या पिसाची आहेत आणि मानकापी आहे.
हां हां हां, 3 जातीचे आहेत.
हो, तिन्हीच आहेत. आणि ते ज्या गावठीमध्ये मोडले जातात ते तिन्हीच्या तिन्हीच ठेवलेले आपण. मानकाप्याचं एक वैशिष्ट्य आहे, ज्या मानेखाली केस नसतात ते कोंबडे जे असतात ते पूर्ण पडतात.
हां.
म्हणजे 1 किलोचं असेल ना तर 900 ग्रामच्या वरती पडतो तो, 900 950 ग्रामच्या वरती पडतो. आणि त्याचं वजन चांगलं आहे, टेस्टला पण मस्त आहे आणि कुटुंब सांभाळण्यामध्ये तर एक नंबर रोल आहे. म्हणजे आपल्या जे गावठी आहेत किंवा उलट्या पिसात त्यापेक्षा भारी कुटुंब सांभाळतं उलट्या पिसावाला, कारण की त्याचं माइंड आहे ना एक नंबर आहे, तो अल्टिमेट आहे तो.
हां.
कारण ती ब्रीड मला खूप आवडते आणि भविष्यामध्ये आपलं त्याच्यावर काम चाललं आहे की उलट्या पिसाचं वेगळं सेटअप करायचं आहे, तेही आपलं चाललं आहे.
अच्छा,
आणि मान कापायचं म्हणजे जे ज्या मानेखाली पिसन सगळं वेगवेगळं सेटअप करायचं आपल्याला.
म्हणजे वेगवेगळ्या जाती निर्माण. हां
इथं चाललं आहे, तिन्ही वेगवेगळं ठेवायचं सेटअप.
हां. तर मंडळी बघा, इकडे काजूची बाग आहे. हे बघा, या वातावरणामध्ये आता इथे शेड बांधला नाही यांनी. आणि अजून एक म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय काय काळजी घ्यावी लागते?
उन्हाळ्यामध्ये त्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी द्यायचं जास्त.
हां.
बाहेरच्या परिसरामध्ये जेवढा ओलावा करता येईल तेवढं चांगलं आहे, कारण की त्या ओलाव्यामध्ये ते फिरतात, त्याच्यामध्ये त्यांना ते अन्न पण मिळतं.
हम्म.
जेवढं थंड हवा असेल तेवढं चांगलं आहे. आता कसं आहे, उन्हाळ्यामध्ये देवीसारखे असे रोग येऊ शकतात, अनेक रोग येतात त्याच्यामध्ये, हा कोरायझा किंवा अन्य वेगवेगळे रोग येऊ शकतात.
हां. होय.
आणि जास्तीत जास्त रोग जेव्हा हिवाळ्यापासून जेव्हा उन्हाळा चालू होतो, जेव्हा शिफ्ट होतो, तेव्हा खूप मोठा टास्क असतो तो, आणि त्यावेळी पक्षी मरायचा चान्सेस जास्त असतो.
हम्म. हम्म.
सफेद विष्ठा होते, क्लायमेट चेंज, उन्हाळा पावसाळा असं क्लायमेट झालं तर एम्प्रोलियम अशी पावडर द्यावी लागते किंवा टेट्रासायक्लिन द्यावी लागते किंवा तुम्ही लेक्झिन पावडर वापरतो ती देणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
पण एक आहे की हळदीचा वापर जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे त्यांच्या खाद्यामध्ये.
हम्म. अच्छा.
हां, कारण की विषाणूजन्य जे आहेत पोटामध्ये गेले तर मग त्यांची मृत्यू होऊ शकते. मेन तो मोठा प्रॉब्लेम आहे.
अच्छा. हां. अरे बघा, तर केवढे मोठी शेड बांधले त्यांनी.
या इकडे इकडे दाखवते, या या.
तुम्ही इथं मंडळी जर बघितलं हो, आता तुम्हाला परत एकदा दाखवतो मी.
हे बघा, हे जे आहे ना खत, हे बघा, हे जी विष्ठा आहे ना ही गोळा करून ठेवतो, ही उचलता पण येणार नाही, ही फाटेल, ही उचलता पण येणार नाही एका माणसाला, त्याला कमीत कमी 2 माणसं लागतील.
हां. हम्म.
हे पकडून बघ, पकडून बघ,
फाटते आहे ती पोते.
उन्हामध्ये ती फाटली, ती हीट आहे, उचलता येणार, खूप ओली आहे ती आणि वजनदार पण आहे.
हां.
ज्या मंडळीला खत पाहिजे असेल ना, म्हणजे कुक्कुटपालनचं कोणाकडून पण घेतलात तर एक खड्डा करायचा आणि एक महिना कमीत कमी पाणी मारायचं, कंटिन्यू मारायचं.
हां.
नंतर मग तुम्ही आंबा काजू कुठल्याही झाडासाठी वापरू शकता.
हां. तर मंडळी बघा, ही शेड आहे, पाठच्या साईडचा भाग आहे. पुढे मी तुम्हाला बघायच दाखवलं नाही किती लांब आहे, तुम्ही बघितलं. तर इकडे या साईडला कोंबड्या बसवलेल्या आहेत. ते एक कोंबडी आहे, तिच्याकडे सुद्धा चारच पिल्लं आहेत.
हे बघा, इथे बसतोय.
ते बघा, ते अशा प्रकारे.
हे का ठेवले आहेत मी आठवडाभर इथे ठेवतो या सेक्शनमध्ये, नंतर मग तिथे शिफ्ट करतो मी.
हां, जराशी मोठी झाले होते.
जरासे मोठे झाल्यानंतर तिथे करतो.
बघा, हे अशी त्यांनी प्रोसिजर केलेली आहे ते कोंबड्या बसवण्यासाठी. हां, डब्यामध्ये कोंबड्या बसवलेल्या आहेत. प्लास्टिकचा डबा आहे बघा, पत्र्याचा डबा आहे, त्याच्यामध्ये कोंबड्या सर्व बसवल्या आहेत.
ते आता चेंज करायचं आहे.
हां.
आता हे 2-3 दिवसामध्ये बदलून जाईल. ज्या बुरड्या येतात ना प्लास्टिकच्या, ते ठेवणार आहे.
हां.
उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, कोंबडी तिचं अंग गरम असतं, परत प्लास्टिक आपला पत्र्याचा डबा आहे, बाहेरून सूर्यप्रकाश तापतो, खालून हीट,
हो. हां. तापतो बरोबर.
हां.
वरतून हीट, त्याच्यामध्ये ते अंड चांगलं ते बनत नाही. मग प्रॉपर हॅच झालं नाही तर मग ते कोंडी अंड होतं आणि ते खराब होऊन जातं.
हम्म.
मग आपल्याला फक्त काय 3 आणि 4च अंडी मिळतात, म्हणजे पिल्लं मिळतात.
होय.
मग त्यासाठी आपल्याला हे चेंज करायचं आहे.
हम्म.
हे बघा, कुक्कुटपालनमध्ये एक वर्ष टोटल लॉस पकडायचा, एक्सपिरियन्स घ्यायचं, कारण की जे आपले ऋतू आहेत हे 3-3 4-4 महिन्याने बदलत राहतात.
हम्म.
मग त्याचा अनुभव घेणं गरजेचं आहे, कारण की उन्हाळ्यामधला जो अनुभव आहे तो वेगळा आहे. कारण की आपण शेड चालू केली ती सप्टेंबरमध्ये केली, म्हणजे पावसामध्ये. पावसातला अनुभव आपल्याला आला आहे, कारण की पावसामध्ये मोठा इश्यू आहे तो पिसवांचा, म्हणजे पुसळांचा.
हम्म.
तो एक अनुभव आला आपल्याला.
हम्म.
आता हे पेंटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे सिमेंटचं पूर्ण कोबा वगैरे कसा करतो तसा प्लास्टर करून घ्यायचं आपल्याला इथे हे, आणि आतून पण करायचं आहे.
हां. हां.
ते आता आपलं एक पुढच्या महिन्यात काम चालू होईल. पावसातला एक इश्यू आला म्हणजे पिसवाचा, उन्हाळ्यामध्ये जो इश्यू आहे तो म्हणजे थंडीचा.
हो.
मग त्यासाठी आपल्याला गरम जास्तीत जास्त टेम्परेचर ठेवायचं, म्हणजे लाकडं वगैरे जाळून ठेवायचे आहेत. तसं आपण आहे ना बघा, तो ड्रम आणलेला आहे बघा, हा ड्रम कट करून पावसाळा आणि हिवाळा थंडीमध्ये ते आता आपल्याला वापरायचं, लाकूड ठेवायचं त्याच्यामध्ये, कंटिन्यू जाळं ठेवायचं आहे, तेवढे आपल्याला पक्षी मिळतील.
हां. हम्म. हम्म. अच्छा.
आणि उन्हाळ्यामध्ये जो आता उन्हाळा चालू आहे त्यामध्ये कोरायचा, देवी रोग असे वेगवेगळे येऊ शकतात त्याच्यामध्ये.
हम्म. हां.
कसं वाटलं तुम्हाला, वास वगैरे काय आहे?
नाही,
आता तुम्ही तुमच्याकडे कुक्कुटपालन आहे, तुम्हाला याच्यामधून काय वास वगैरे वाटला
ते कागद हे सोडूनच ठेवता ना?
नाही? रात्री हे असं ओपन ठेवतो, उन्हाळ्यात ओपन ठेवतो, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात बंद ठेवतो.
सर्व ओपनच. हां. अच्छा.
याच्यामध्ये आहे ना अशी जाळी मारली बाहेरून, माशाची जाळी.
हे बघा, ही डबल जाळी मारला नाही माशाची.
हा, पण तरी सुद्धा काही उंदीर कुरतडतात.
हे बघा, उंदराने इथे छोटी फाडलेलंच आहे ते.
पण आता काय करणार आहे, याच्यामध्ये मी वेगळी जाळी आणणार आहे, म्हणजे चिकन मॅश म्हणतो ना, चिकन मॅशमध्ये ती लावणार आहे बाहेरून, आणि ही पण जाळी ठेवणार आहे, कारण की माझे 10 पिल्लं कुठे गेलेत ना, ते अचानक गायब झालेले आहेत.
हां. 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 ते अचानकच गायब झालेले आहेत थोडक्यात. आणि इकडे जंगल वगैरे असं आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त इथे शेडजवळ.
हे पूर्ण जंगल आहे. बिबट्या इकडे येतो. हा या इथे बिबट्या येतो इथे.
हां, मग जास्तीत जास्त इथे सापाची जनावरांची भीती आहे.
नाही यार, हा, या, या. सगळं जुगाड करून ठेवलेलं आहे.
तर आता आपण परत आतमध्ये जातोय. बाहेरनं सर्व फिरून आलेले आहेत पाठच्या साईडने.
म्हणजे माझ्याकडे जे व्यक्ती येईल ना ते असे फिरून असे आतमध्ये येतील.
तर आता सर्व कोंबडी सोडलेली आहेत.
या बसा बसा, मी पाणी पण तुम्हाला विचारलं नाही. या पप्पा, इकडे पाण्याची बॉटल आहे,
ते गावठी कोंबडीची जास्त उत्पन्न आहे बघा. हा कोंबडा कसा आहे बघा. त्याच्यानंतर ही तलंग आहे बारकी, ही मानकापे आहे.
तो पाण्याची बॉटल आहे.
हा तिकडे जा.
हेल्थ एकदम खतरनाक आहे. बघा हेल्थ एकदम खतरनाक आहे कोंबड्यांची. बघा हा एक मोठा कोंबडा आहे, त्याच्यानंतर त्याच्याच कलरमध्ये हा बारका कोंबडा आहे. बारका म्हणजे एकदम पण बारका नाही.
तो मोठा आहे, तो मोठा आहे.
कुठला? हा मोठा वाटतोय,
हा हा लहान आहे. ज्यावेळी हा लहान आणला होता ना, हा हा एवढा होता तेव्हा तो 3-3.5 महिन्याचा आहे तेव्हा.
म्हणजे उंचीने हा मोठा वाटतोय. हां. अच्छा, तेव्हा
हा, पण आता हे सगळं उलट झालेलं आहे.
हा उंचीने मोठा झाला.
हा, तो उंचीने मोठा वाटतो एकदम आणि गावठ रानटी वाटतो तो.
हां हां, रानटी वाटतोय.
तो पण रानटी वाटतो, तो फेसने रानटी वाटतो तो.
हां
तो जास्त कोंबडेच आहेत ना.
होय.
<laughs>
त्याच्यामध्ये फक्त मंडळी सुद्धा तीनच जाती आहेत, ती म्हणजे गावठी, त्याच्यानंतर मानकापी आणि उलट्या पिसाची. आणि ते सुद्धा आता थोड्या वेळाच्या नंतर म्हणजे वेगवेगळ्या त्यांच्यासाठी बनवणार आहेत प्रत्येकासाठी.
तर प्रत्येकासाठी वेगवेगळं सेक्शन बनवणार आहे.
हां, म्हणजे मिक्स ब्रीडिंग होणार नाही, सर्व वेगवेगळ्या.
ॲक्च्युली हे सगळे गावठीमध्येच येतात, कारण की हे तिन्हीचे तिन्ही आता लुप्त होत चालले कोकणातून.
हां हो.
हे तिन्ही आता वाचवणं गरजेचं आहे, म्हणून आपण क्वांटिटी कमी ठेवलेली आहे. 50च देतो पिल्लं, 50-100 त्याच्यावरती देत नाही.
हम्म,
कारण की आता देवगड, आता आपले आतापर्यंत आपले जे पिल्लं आहेत ना, गोवा, सातारा, सांगली, संगमेश्वर, चिपळूण अशा या ठिकाणी आतापर्यंत आपले 400-450 पिल्लं गेलेली आहेत आतापर्यंत.
हम्म. अच्छा. हम्म,
मोठ्या लेडी पण आहे त्याच्यामध्ये.
हम्म. तर म्हणजे आता आपण इथं ना भेटलो आहे, म्हणजे वाजले.
बसा बसा, मी पाणी आणतो. हो बसा, हो 2 मिनिटं. आता
प्रकारे आपण इथे आता आलो आहे आणि आपल्याला खूप चांगल्या प्रकारे त्यांनी माहिती दिला नाही आहे. म्हणजे जितकं आपल्याला माहीत होतं त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला त्यांनी माहिती दिला नाही कोंबड्यांबद्दल, कुक्कुट पालनाबद्दल. बघा हे सर्व शेड आहेत ना, आणि मध्ये झाड आहे फणसाचं, आणि सर्व कोंबडी वगैरे आहेत. ही जाळी वगैरे इथे आणून ठेवलं नाही, ते सुद्धा मारतील. बघा आणि ते पप्पा वगैरे आहेत तिथे, नंतर इथे मुन्नाबाई आहे. बघा आपल्याला व्हाईट कोंबडे पण इथे प्यायला मिळतील, लाल कलर वगैरे कोंबड्यांमध्ये. बघा पर्यंत शेड आहे, ह्याच्या पुढे हे आहे. आणि समोरच पाठच्या साईडला काचबी नाही इथे.
तुमच्याकडे आहे ना?
आणि इथे एक मशीन घेतला नाही आहे.
ही मशीन घेतली ॲमेझॉनवरून, 3000 रुपयाला घेतली आपण, कारण की आपल्याकडे लाईट जाते तर ऑटोमॅटिक घेऊन चालणार नाही.
हां हां.
बिल का वाढवायचं, ऑलरेडी खाद्याचा खर्च भरपूर आहे.
अच्छा.
मग खाद्याचा खर्च आपल्या महिन्याला 10-12 हजार रुपये येतो, तो आता कमी करायचा आपल्याला, त्यासाठी आपण मशीन घेतली आहे 3000 रुपयेमध्ये.
हम्म.
तर आता याच्यामध्ये काय करतो आपण, याच्यामध्ये कोबी किंवा पालक वगैरे जी असेल ना तिथे टाकतो आणि असं फिरवतो.
हां. बारीक.
हां, आणि याच्यात बारीक होऊन पूर्ण येतात. आता ते संपलं आहे, आतमध्ये येत नाही, तर कालपर्यंत होतं, सगळं संपवून टाकलं आहे.
हम्म.
म्हणून वेस्टेज या मशीनच्याद्वारे आपण कापू शकतो.
कोयती जी असते ना आपली, त्यांनी किती कापणार, ह्याच्यामध्ये आपलं जास्त
बरोबर.
बरोबर.
क्वांटिटीमध्ये चांगलं निघतं.
पाला बिला आहे ना, याच्यात टाकला की आपला बारीक करून बाहेर आला.
हे हे बारीक करून निघतं हे. आणि आपल्याकडे बिल कशाला वाढवायचं का, त्या बिलच्या ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये मशीन येईल ना ती, आणि मशीन आली तर आपलं सगळं काम होऊ शकतं.
हो.
हे तुम्ही भाड्याने पण देऊ शकता लग्न कार्याला, चांगली धुवायची आणि लग्न कार्याला देऊ शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हो.
त्यातून 500 रुपये जरी आले 4-5 दिवसाचे तरी भरपूर झाले आपल्याला. किती कमीत कमी दिवसाला आहे ना तुम्ही 20-30 किलो तुम्ही कटिंग करू शकता.
अच्छा.
त्यापेक्षा कमी, मी तर कमीच सांगितलं, त्यापेक्षा जास्त पण करू शकता. ऑटोमॅटिकमध्ये असेल ना तर भरपूर निघतं ते, 100-100 किलो एका वेळी निघतं.
बघा, हे सर्व पक्षी ते आतमध्ये घालवतात काका.
चल
बघा. आणि काटे हातात घेतले ते सर्व पक्षी आपोआप आतमध्ये गेलेले आहेत. बघा
मिनिमम 2 मिनिटामध्ये सगळे पक्षी आतमध्ये जाणार, मिनिमम 2 मिनिटं.
2 मिनिटात बघा सर्व आतमध्ये गेलेले आहेत.
चला हे चल चल चला चल आतमध्ये चल
हे एक पिल्लं आहे म्हणजे खूप त्रास देते. बघा 2 मिनिटात सर्व पक्षी आतमध्ये गेलेले आहेत.
चला, कोणाला मारत नाही.
नाही नाही,
चला हे चल
न मारता फक्त काठीच्या आवाजावरती सर्व पक्षी आतमध्ये गेलेले आहेत.
चला चल.
बघा सर्व एकदा आतमध्ये गेलेले आहेत.
हे बघ आतमध्ये कुठे आहे बघ, कुठे आहेत
एक सुद्धा कोंबडी तुम्हाला बाहेर दिसणार नाही, एक सुद्धा पक्षी बाहेर नाही ते. बघा, सर्व आतमध्ये गेलेले आहेत.
सगळे आतमध्ये गेले. हे बघ दाखवते.
बघा सर्व पक्षी आतमध्ये इथे आलेले आहेत 2 मिनिटात.
चले हो या इथे.
बघा 2 मिनिटात सर्व पक्षी आतमध्ये आले.
तो वरती पण ठेवले ते बघ, वरती पण आहे.
अर्धे पक्षी वरती बसले जाऊन. बघा न मारता.
आता एक दाखवतो याच्यामध्ये, फक्त एक आवाज आला ना तर सगळे बाहेर येतील याच्यामध्ये,
तर म्हणजे आता बघा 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 सर्व पक्षी बाहेर आलेले आहेत.
सगळे बाहेर आले. त्यांना माहिती आहे की ह्या इथे या रूम मध्ये त्याला खाद्य मिळतंय, हा तर त्यामुळे लगेच बाहेर येतात.
बघा सर्व पक्षी.
एक हाक मारे, हे कोण येणार नाही, मी तर उभा आहे ना, कुठला पक्षी बाहेर येणार नाही लगेच.
बर.
म्हणजे असं त्यांना मी एक कमांड दिलेली आहे त्यांना की तेवढं ठेवलेलं आहे, सगळी ट्रेनिंग दिलेली आहे त्यांना.
हां, ट्रेनिंग दिलेली आहे तशी. बघा
ये ये चल ये
हे कडीचा आवाज ऐकल्यावरती सर्व पक्षी दरवाजाजवळ आले आहेत.
चल चल आतमध्ये चल चल, कोण येणार नाही जोपर्यंत मी बोलत नाही ना तोपर्यंत कोणी बाहेर येणार नाही, असं मी त्यांना कमांड दिलेली आहे.
अच्छा.
आणि असं जेव्हा तुम्ही आहे ना त्यांना प्रेम द्याल आणि तेही तेवढं तुमच्यावर प्रेम करणार नंतर.
हां हां, बरोबर.
त्यांना माहिती आहे की आपला मालक आहे ना हा आपल्या चांगल्यासाठीच करतोय, मग कधी खाद्य द्यायचंय कधी पाणी द्यायचंय.
बरं. तर म्हणजे आता आपण इथे आलो आहे आणि आपल्याला यांना भेटून खूप भारी वाटले. जेवढी आपल्याला माहिती होती त्याच्यावर दुप्पट माहिती आपण त्यांनी आपल्याला दिलेली आहे.
अजून देऊ, अजून माहिती भरपूर आहे, हे तर फक्त ट्रेलर आहे, अजून भरपूर माहिती द्यायची आहे.
हां हां, आपल्याला थोडीफार माहिती त्यांनी दिलेली आहे, बऱ्याचपैकी दिलेली आहे. आपल्याला आता भेटून खूप भारी वाटलं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपला आजचा व्हिडिओ इथे संपूया. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.